असं म्हणत नाही, मी असं काही म्हणालो नाही. त्यांनी नागपूर स्टेशनवरचा फोटो टाकलेला आहे. आम्ही बाबरीच्या प्रत्यक्ष ऑपरेशनचे फोटो टाकतो. एकमेकावरती आरोप करण्याचा हा दिवस नाही. ते विचारतात शिवसेनेचं योगदान काय, म्हणून माझा हा प्रश्न आहे. शिवसेनेचं योगदान काय हे समजण्याइतकं तेव्हा त्यांचं वय नव्हतं, कळलं का? आता त्यांनी इतिहास टाळला पाहिजे, इतिहास समजून घेतला पाहिजे. त्यानंतर ते शिकले, वकील झाले, राजकारणात आले. आता त्यांनी हा सगळा इतिहास मागचा समजून घेतला पाहिजे की काय होतं आणि काय नाही, बरं का? जरी आपण प्रत्यक्ष त्या इतिहासात सहभागी नसलो घडवण्यात, तरी महाराष्ट्रात मराठी माणसाला इतिहास समजून घेण्याची जिज्ञासा असते, तो इतिहास समजून घेतला पाहिजे आणि मग त्यांनी शिवसेनेचं योगदान काय, बरं का, ह्याच्यावर भाष्य केलं पाहिजे. मी अत्यंत जबाबदारीनं आणि आदरपूर्वक बोलतोय.